थंबनेल आणि टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की कोण वारलं, कोणाला भावपूर्ण श्रद्धांजली दिली. विषय असा झाला मित्रांनो, मला माहीत नव्हतं हे वारलेलं किंवा माझा जवळचा मित्र मला सोडून गेला, पण त्यांनी स्वप्नात येऊन मला सांगितलं. होय, कदाचित कसं असतंय, काय गोष्टी वेळ निघून गेल्यावर कळते ते. आता तुम्हाला खोटं वाटेल, जो माझ्यासोबत किस्सा घडला तो मी तुमच्यापर्यंत सांगतो. आज तळतळ वाटते ह्या गोष्टीची, की आवर्जून वाटलं पहिले यूट्यूब फॅमिली सांगा मनातली गोष्ट. अचानकच असं धक्का बसतो ना बघा. आता हा माझा मित्र मग कायमचा जग सोडून गेला, पण हे गेलेलं मला माहीत नव्हतं. मग कसं झालं माहीत? माझ्या स्वप्नात येऊन त्यांनी सांगितलं, म्हणून आजचा व्हिडिओ बनवतोय मी. ऐका नक्की स्टोरी काय. माणसं म्हणतात की स्वप्न पडलेली सारीच खरी नसते ती, स्वप्नात आलं म्हणून काय खरं नसतंय. मी पण म्हणायचो स्वप्नात आलेलं काय समजच खरं नसतंय, खोटं असतंय. पण आज मला वाटतं कुठंतरी खरं आहे. ज्याचा जीव असतो ना एकामेकावर, ते कुठल्या तरी रूपात येतं, भले कशाच्या पण असं निसर्गाच्या स्वप्नात म्हणा, येऊन आपल्याला एक खून देऊन जातं की मी जगात आहे, मी हालतमध्ये आहे किंवा जग सोडून गेलो. या वाईट वाटलं मला ह्या गोष्टीचं. <clears throat> झोपलो होतो रात्री, काल घट बसले आणि बेडरूममध्ये झोपत असतो आम्ही, पण समजा घर स्वच्छ केल्यामुळं, धुल्यामुळं, गादी काढल्यामुळं आम्ही हॉलमध्ये झोपलो. आणि माझा मित्र स्वप्नात आला. ब्लॅकलिस्टला टाकलेलं आहे मी त्याला <clears throat> 4 महिने झालं. मला म्हणला ब्लॅकलिस्टमधनं काढ, कारण ब्लॅकलिस्टला ठेवून आता उपयोग काय आहे म्हणला तुझा. मी म्हणलं मी का काढू, म्हणलं काय मी हे जगातच नाही तर कशाला ठेवतो म्हणलं आता. आणि आम्ही दोघं चहाच्या गाड्यावर बसलोय आणि चहा पेत पेत हसतोय आणि ते गायब झालाय. असं हे स्वप्न. स्वप्न पडल्यानंतर सकाळ उठलो, <clears throat> मी आठवतोय झोपेतच, की बाबा हे माझी चेष्टा करतो, हे ते असं तसं बऱ्याच गोष्टी झाल्या. म्हणजे जास्त काय आठवत मला आठवण आहे काय, फक्त ते येऊन म्हणला की ब्लॅकलिस्टमधनं काढा आता, म्हणला मी या जगामध्ये नाही. मग सकाळी उठल्यानंतर मी लय आठवत होतो, रात्री काहीतरी आपलं स्वप्न पडलं पडलं काय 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 मला आठवण नाहीच लवकर. 8 वाजले, 8:30ला, परत 9, 9:30, आंघोळ करता करता समजा विसरून गेलो मी. आंघोळ करत करू अचानकच आठवलं, हो रात्री हे स्वप्न पडलं होतं. मित्र एक आलता, तुम्हाला माहीत आहे मी पुण्याला कामाला होतो मध्ये 4-5 महिन्यापूर्वी. तिथं एक मित्र एवढा जवळचा झाला होता, त्याला एवढा हसवायचो एवढा हसवायचो कंपनीत की तो माझा बिग फॅन होऊन एकदम जीवलग मित्र झालता होता. आणि त्याला माझ्याशिवाय एक दिवस पण करमत नव्हता. हे मी कामावर नसलो ना, ते मी नसलो ना कामावर तरी ती सुट्टी घ्यायचा, असं काम आहे त्याचं. 5 वाजले आणि माझ्याबरोबर साईटवर फिरायला यायचा, जिकडं माझी दुट्टी असेल ना तिकडं म्हणायचं सर मला सोमाबरोबर पाठवा. एवढी दोस्ती आमची झाली होती. आणि झालं काय, मी 1-2 महिने केलं लगेच आपलं माझं मी बारामतीला आलो. बारामतीला आल्यानंतर ती म्हणायचा, त्याला खोटं बोलून आलतो, अरे लगेच येतो म्हणलं. 1-2 वेळा घराकडं आलो आणि तो वारला कसा तो पण सांगतो मी तुम्हाला, ऐका. घरी आल्यानंतर मी त्याला म्हणायचो मी कायमचं चाललो आता घरी, आता येणार नाही. ए गप्प ये म्हणायचं, चेष्टा करू नको भाऊ म्हणला, त्या कामापेक्षा कामाचा थकवा समजा तू जवळ असला की सारा निघून जातो म्हणायचं असं म्हणजे. आणि घरी आल्यानंतर जायचं नव्हतं पण परत त्याला गेलो मी पुण्याला, परत त्याला आलो, परत गेलो. आणि एकदा असंच आलो ते गेलोच नाही पुण्याला. मग त्याचा हट्ट एकच की तू कामावर परत ये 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 ये, कर्मा नाही आम्हाला पोरांना येते. मी काम तिथलं सोडल्यावर जवळजवळ 13-14 जणांनी काम सोडले. खोटं वाटेल तुम्हाला, मला माहीत नव्हतं, मला गेल्या महिन्यात झाले माहीत झाले काम बऱ्याच जणांनी सोडले त्यातले. आणि <clears throat> ती म्हणायचा तू कामाला ये, आणि मी म्हणलं नाही येत. मग त्याने माझ्या संग बोलायचं बंद केलं, नको येऊ म्हणलं. मग असं करत करत मग मी एकदा त्याला लय कॉल केलं, त्याने उचललंच नाही. मग कामात असेल का काय, मग म्हणलं ही माझा कॉल उचलत तर नाही तर कसली दुसरी, म्हणून मी टाकलं ब्लॅक लिस्टला. ब्लॅक लिस्टला टाकलं, ते अजून ब्लॅक लिस्टलाच होता आजपर्यंत. आणि रात्री अचानकच स्वप्नात आला, म्हणलं बाबा आता ब्लॅक लिस्टमधनं काढ म्हणला. मला नसतो काढत.
मला काय ठेवून उपयोग आहे, का काढू तर? मला मी नाहीच तर. मग सकाळी मी उठल्यानंतर आंघोळ करताना ते स्वप्न आठवलं होतं आणि <clears throat> मी सकाळी कॉल केला त्या नंबरला, तर तो ब्लॅकलिस्टला होता. ब्लॅकलिस्टमधनं काढला त्याला, कारण कधी ब्लॅकलिस्टला असलं तर स्टेटस पण दिसायचे बंद झाले होते. स्टेटस कुठं आहे, काय काय करतोय, कुठं आहे, स्टेटस सर्वांचे दिसतात. ते स्टेटस बंद झालं तर म्हणून काय कल्पनाच नाही किंवा कोणी सांगितलं पण नाही. आणि मी काम सोडलं की त्यांनी पण एक आठवड्याने काम सोडून गावाकडे गेलं, तर मग कंपनीतनं पण काय पोरांचे रिप्लाय नाही, ते काय आहे कुठं आहे काय, असे लय येतात लय जातात. पण जे पण मित्र येतात आपल्यापाशी, आपण त्यांच्या मनात हृदयात घरच करतो, कायमचं आयुष्यभर राहतात असे. आणि सकाळी कॉल केला, मग त्याचा नंबर काढला, एक दोन रिंगा वाजल्या, उचला नाही कॉल. तिसरी रिंग वाजली, उचला नाही. परत ठेवला कॉल, परत एक 10 मिनिटांनी केला, परत रिंग वाजा नाही, मग उचला नाही. मग परत त्याला मग बऱ्याच वेळाने एका म्हणजे कॉल उचलल्यावर लेडीजचा आवाज आला. मी म्हणलं हॅलो, हा म्हणलं कोण? अहो म्हणलं ते मी सचिनचाच नंबर आहे का हा? ते म्हणले हा. हा म्हणलं द्या की त्याकडं, तुम्ही कोण? मी म्हणलं मी सोमा. कोण सोमा? म्हणलं ते सचिनला सांगा फक्त यूट्यूबर आहे, यूट्यूबर सोमा. पुण्याला नव्हतो का आम्ही कंपनीत म्हणलं. फोनच कट केला की. आणि परत मी लावला कॉल, परत उचला नाहीच. नाही पहिल्यांदा उचलला, दुसऱ्यांदा, आणि परत त्याला मग म्हणलं आला लेडीज असन कदाचित, बाहेर गेला असन सचिन, परत करेन कॉल. पण असं स्वप्न का पडलं म्हणलं मला, ते स्वप्नात येऊन म्हणतोय की मी मेलो नाही आता. आणि परत त्याला मग लगेच असं विचार करूच तर त्याचा कॉल आला त्या नंबरवरून. गडी माणूस बोललो, कोण होतं काय घे, त्याचं वडील असन किंवा कोण. म्हणलं हॅलो, कॉल केलता तुम्ही, कोण आहे? अहो म्हणलं मी <clears throat> Somnath Waghmare बोलतोय म्हणलं, यूट्यूबर, मी कंपनीत कामाला होतो, तो सचिनचा नंबर आहे ना हा? हा म्हणला सचिनचाच आहे. म्हणलं आम्ही एकत्र होतो ना म्हणलं, म्हणून असं केलं आहे, काय आहे, चालू आहे काय नाही. ते म्हणले <clears throat> Sachin गेलेले आता 1.5 महिना झालं. हे ऐकून असं शॉक बसला मला थोड्या वेळासाठी, असं झालं मला काय बोलावं सुचना नाही. मी म्हणलं काय म्हणताय, खरंच काय? हो म्हणले गेला. म्हणलं कशाने, काय, कसं काय, काय झालं अचानक? हा म्हणले ते लहान मुलीला त्याच्या मुलीला घेऊन पवायला शिकवायला गेलता आणि तिच्या कमरेला असं दावा बांधलं होतं ना, असं पवायला शिकवत होता, वरण असं वडायचा भोपळा वगैरे काय असं काही असं. आणि <clears throat> उभा होता वर. आणि झालं काय बघा आता, त्याला अटॅक आला. अटॅक आल्यानंतर त्या हातातली दोरी सुटली, तो तिथंच पडला. त्याला लवकर कोणी बघायला आलं नाही म्हणून त्याचा जीव गेला आणि पोरगी बुडून मेली. आणि बाप लेकीचं मयत दोघांना एकदा एका सरणावरती जाळलं. मग एकदाच घरातले दोघं गेले म्हणून आणि त्याला झालं 1.5 महिने. हे ऐकून मला म्हणजे शॉक बसलं बरं का, बेकार ही गोष्टी असल्या, असं नाही व्हायला पाहिजे दुश्मनासंग पण. <clears throat> म्हणून म्हणलं व्हिडिओ बनवा, म्हणलं अशा गोष्टी होत्या त्या बघा. काय वाटलं असेल मला तर, म्हणजे स्वप्नात आलं हेच मला विशेष वाटतंय. मला वाटतंय ते देवी घट बसलं ना का त्याचे देव ही खरं असते बरं का, जे स्वप्नात गोष्टी येतात ते ते मला बेकार वाटलं त्या गोष्टी. मग मी काय केलं, ब्लॅक लिस्टला 2-3 मित्र होते संधी काढले. आज काय करणार आहे, जेवढे नंबर आहे तेवढे सर्वांना कॉल करत राहणार, मित्रांना स्टेटस बघत राहणार कोणाचं काय चालू आहे काय नाही, काय चुक्या झाल्या असू द्या आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं माझ्याकडनं ह्या दोस्ताला आपल्या भावपूर्ण श्रद्धांजली. <clears throat> असे कोणावर येऊ नये. बेकार.